आपल्यासोबत या ठिकाणी या आक्रोश मोर्चामध्ये आताच या ठिकाणी आक्रोश मोर्चा काही संपन्न झालेला आहेत. आपली देखील उपस्थिती या आक्रोश मोर्चाला लाभलेली आहे.
मुंडेला, क्योंकि त्यांची घरची जे परिस्थिती आहे मी बघितलेली आहे. त्यांचे जे आई वडील आहे ते एक शेतकरी आहोत आणि एक शेतकरी आपली मुलगीला कसं कसं करून आज डॉक्टर केलेला आहे, M B B S doctor केलेला आहे. असे कोणचे कोणते व्यक्तीचे असे पैसे खाऊन मोठा केलेला नाही आणि आज अ, त्याच्यावर अशी परिस्थिती आली की त्यांना आत्महत्या करावं लागली. आणि माझ्या अगोदरपासून माझी एकच मागणी आहे, स संपदा मुं मुंडेच्या जे बलिदान आहे ते असं खाली जायला पाहिजे नाही. जे निंबाळकर आहे त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये कोणत्या व्यक्तीची अ, जे फिटनेस रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न करत होते, कोणता असा व्यक्ती आहे ज- ज्याचे अ, सांगण्यानुसार अ, अ, ये पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न करत होते, हे सगळी गोष्टीची सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि जे खरा अपराधी आहे त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तरीही संपदा मुंडेला खरा न्याय भेटणार, नाही तो नाही भेटणार.
काही या ठिकाणी संपदा मुंडे यांना न्याय भेटला पाहिजे ही प्रत्येकाची ठाम भूमिका आहे, पण काही लोकांकडून मुद्दामहून न्याय तर दूरच, पण संपदा मुंडेंच्या चारित्र्यावर कुठेतरी शिंतोडे उडव उडवत आहेत, तर अशा लोकांना काय सांगता येईल?
जे स्वतः चरित्रहीन आहे रुपालीताई चाकणकर, त्या दु दुसऱ्याचे मुलगीवर आणि आज कोणाची मुलगी मेली आहे, अरे इतकी तुम्हाला लाज वाटत नाही तो तुम्ही एक महिलावरती, महिला म- म्हणजे मी एकच बोलते की महिला के नाम पे तुम धब्बा हो. महिला आयोग की अध्यक्षा और कोणतीही महिलासाठी महिला आयोग न्याय करत नाही, हे सगळा महाराष्ट्र बघतो आहे. आणि आज फक्त मीडियावरती बोलणे से म- रुपाली चाकणकर का इस्तीफा नहीं होगा. कितीही जरी बोंबलत बसले मीडियावरती तो काय होणार नाही. त्याच्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागितली आहे. शंभर टक्के बहुत एक लवकरच लवकर कोर्टाकडून आम्ही त्यांच्या अ, ये राजीनामा करून घेणार आहे, नाही तो हे राजकारणी लोक रुपाली चाकणकर का राजीनामा घेणार नाही. काल पण आपण म, ते मीटिंगमध्ये बघितला, अशी बेशरमसारखी बसून हसत होती. अरे एक महिला मेली, एक मुलगी, महिला नाही होती ती, एक लहान मुलगी होती, एक शेतकरीची मुलगी होती. कसे कसे करून त्यांच्या आई वडिलांनी त्यांना डॉक्टर केला आणि तुम्ही त्यांचे मेलेनंतर त्यांच्या घरामध्ये येऊन त्यांना सांत्वना देण्यापेक्षा तुम्ही काय करताय? फक्त त्यांच्या चरित्रवरती चिखलफेक करताय. अरे तुम्हाला महिला असून तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
अ, काही पुढील लढा काय असेल? कारण या ठिकाणी सध्या आपण अ, ताईला न्याय मिळावा हे प्रत्येकाची भूमिका आहे. पुढील आपली काय या ठिकाणी लढा असेल?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसे की आंदोलन सुरू आहे, बीडमध्ये पण झालेलं आहे, त्याच्यामध्ये पण मी होती. आणि आता मला ते अं, जे सगळीकडे कॉल येत आहे, आम्ही आंदोलन करतोय करतोय, सगळीकडे आंदोलन चालू आहे. जरी सरकाराला जाग झाली नाही तो आम्ही कोर्टाकडून याच्यासाठी जाण्यासाठी खंबीर आहोत.
निश्चित या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा ही प्रत्येकाची भूमिका आहे आणि या ठिकाणी निश्चित न्याय मिळालाच पाहिजे असं या ठिकाणी प्रत्येकजण आपल्या भावना व्यक्त करत आहेत. कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र वन चॅनल.